विठ्ठल नामाच्या गजरात संसारी सुख. गुरुवारी हबप रामभाऊ महाराज राऊत, बदनापूर प्रतिनिधी. संन्यासी न बनता संसारात राहून विठ्ठल नामाचा जप केल्यास सुख मिळते, असे प्रतिपादन हबप रामभाऊ महाराज राऊत यांनी कुसळी येथे काल्याच्या कीर्तनात केले. यावेळी त्यांनी कीर्तनात सांगितले की जगात श्रीमंत व गरिबाची दरी निर्माण झाली असून महालात व झोपडीत राहणारा आज दुःखी आहे. विठ्ठलाचे नामस्मरण करणारा व सतत नामस्मरणात राहणारा भाविक आनंदी व सुखी आहे. संसारात सुख प्राप्त करायचे असेल तर विठ्ठल नामाचा जप करीत संसारात आनंद प्राप्त करता येत असल्याने त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी सप्ताहाच्या कार्यक्रमात देवगाव, कस्तुरवाडी, माळेगाव, वायगाव, खेडगाव, चिकणगाव इत्यादी गावातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी भालेकर महाराज, ओमकार महाराज, जनार्दन महाराज, लखन महाराज यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेऊन 7 दिवसीय कीर्तनाचा लाभ घेतला.